जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो आजचा की रिक्षा धंद्याची सध्याची परिस्थिती काय आहे आणि याच्यावर आपण आजचा व्हिडिओ मी माझ्या मनातलं काहीतरी सांगतोय. सध्या परिस्थिती आहे, कोणाला हा व्हिडिओ निगेटिव्ह वाटेल, कोणाला हा व्हिडिओ म्हणजे डोक्यात प्रकाश पडेल हा व्हिडिओ बघून, आणि निगेटिव्ह वाटला तर मी काय करू शकत नाही त्याला पण, कारण सत्य सर सत्य परिस्थिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बाजारामधली परिस्थिती काय आहे, रिक्षा धंद्याची काय अवस्था आहे सध्या, त्याच्याविषयी आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. तर बघा मित्रांनो की आता काय होते, म्हणजे रिक्षा धन रिक्षा ना एवढ्या वाढलेल्या आहेत. तर पहिलं कसं रिक्षा कमी होत्या आणि भाडी होती व्यवस्थित होती. तर आता काय होतंय की रिक्षा जास्त झाल्यामुळं ओला, उबेर, रॅपिडो सारख्या कंपन्या तरी सगळ्यांना भाडे कशी देणार ना. आणि त्यांची पॉलिसी कशी असते की जे नवीन ड्रायव्हर आलेत ना, नवीन रिक्षा आहेत, त्यांना जास्त ते सवय लावण्यासाठी भाडे त्यांना जास्त देतात. आणि त्याच्यामध्ये बरेच जण म्हणतील अरे याचा स्कोर चांगला आहे, त्याला भाडी पड पडत पडत असतील. तर असं काही नाही आहे मित्रांनो, ज्याला भाडं पडायचं त्यालाच ते पडतं. असं एवढं पण नाही आहे की खूप भाडी येत असं नाही आहे की बाबा हां ह्याचा स्कोर चांगला ह्यालाच द्या. अरे ते ज्याला पडायचं त्यालाच पडतं. मी खूप वेळा नोटीस केलं आहे. आणि ज्याचं रॅम चांगली, ज्याचा फोन चांगला, ज्याचं सिग्नल चांगला आहे, ह्या गोष्टी पण खूप मायने राखत नाही आहेत. म्हणजे काही या गोष्टी पण आहे तुम्हाला सांगतो तीस चाळीस टक्के पर्सेंट फक्त होऊ शकतात. पण असं नाही की मोबाईल चांगलाच पाहिजे, असंच पाहिजे तसंच पाहिजे, तर नाही आहे. ज्याला ट्रिप पडायची त्यालाच पडते. आता याच्यामुळं काय होतंय की सगळ्यांचा धंदा होत नाही आहे. तर जुन्या ड्रायव्हर लोकांचा धंदा खूप कमी झालेला आहे. आता ट्रिपच नसतील, समजा कस्टमरच नसतील. आता काय झाले, कस्टमर हुशार झालेले आहेत. तीन ॲप आहेत, तीन नाही चार ॲप आहेत, ज्याच्यामध्ये कमी आहेत ते कस्टमर बुक करते. आणि समजा ओला बुक केली आहे, इकडं रॅपिडो बुक केली आहे, रॅपिडोला स्वस्त दाखवतंय, भले ओला पहिला काय येईना त्याच्या पॉईंटला, तर कस्टमर ओलाची कॅन्सल करते आणि रॅपिडोवाला येतंय घेऊन जातंय. तर असं आहे, हे सगळं का झालंय, रिक्षाची संख्या वाढल्यामुळं. तर कस्टमरला पर्याय उपलब्ध झालेत खूप, हा नाही ना तर दुसरा. समजा ॲपवरून जरी रिक्षा बुक नाही झाली, कस्टमर रोडवर येते. आता एकाने समजा रोडवर आले कस्टमर, हात दाखवलाय मला इकडे जायचंय, आता मी आहे कुठं, मी शाहूनगरमध्ये, चला Metro स्टेशनला जायचंय. समजू कस्टमर म्हणलं मला Metro स्टेशनला जायचंय, मी सांगणार शंभर एकशे वीस रुपये. हां, तर बा दुसरा येणार कस्टमर, काय ते ज्याला पहिलं विचारलं त्याच्या गाडीत बसत नाही, जर लईच एमर्जन्सी असेल तर बसणार. आणि कस्टमर समजा दुसऱ्याला विचारलं रिक्षावाल्याला, ते म्हणणार शंभर रुपये, ते लगेच बसणार आणि घेऊन जाणार. तर असं आहे, तुम्ही बोलू शकत नाही ना की का भांडू शक, तुम्ही भांडूच शकणार नाही की बाबा ए मी भाडं ठरवलंय तू का घेऊन जाऊ शक का, कसं काय घेऊन गेला. कस्टमर म्हण मला ज्याच्या परवडतं मी घेऊन जाईन, मी बसेल त्याच्यात. तर असं आहे, रिक्षाची संख्या वाढल्यामुळं हा सगळ्यात मोठा लॉस आहे.
तर दुसरा पॉईंट म्हणजे बघा की आता सी एन जी वाढतच चाललं आहे, एकोणनव्वद पॉईंट कितीतरी आहे. आता मी जस्ट सी एन जी भरून आलो. एक टाईम होता मित्रांनो, दोनशे रुपयाला टाकी फुल व्हायची, चार किलो बसायचं, चार किलोच्या वरती लय भारी वाटायचं त्यावेळेस. दोनशे रुपयात सी एन जी फुल व्हायचा, धंदा पण चांगला, ॲव्हरेज पण पकडायचा व्यवस्थित. तर आता काय होतंय, आता किती गेले बघा माझे, अगोदरच पन्नास वर काटा होता, तीनशे वीस तीनशे तीस बसलाय गाडीत गॅस, तीनशे वीस तीनशे तीस. हा सी एन जी मला उद्या सकाळी टाकावं लागणार. याच्यात धंदा किती होतो तुम्हाला सांगतो, लईतलं व्यवस्थित केलं ना ट्रिप असल्या तर दीड एक हजार रुपये होणार. हा आता तुम्हाला वाटेल अरे चांगलं आहे ना, तीनशे रुपयात जर दीड हजार होत असतील बाराशे रुपये प्रॉफिट, तर तसं नसतं मित्रांनो. एक टाइम होता, आपण अजून पण माझे मित्र बरेच स्टँडवर व्यवसाय म्हणजे बिझनेस करतात, रिक्षा धंदा चालवतात, रिक्षा चालवतात, ते ते फुल टाकी केली तर फुल करतच नाहीत ते लोक, दोनशे अडीचशे मध्ये हजार बाराशे रुपये करून टाकतात ते, आणि भले ते एम टी काही येईना. तर आपल्याला तसं चालत नाही. आपल्याला कसं आहे की भाडं पडतंय नाही पडत, कधी एम टी फिरावं लागतं, बोंबलत यावं लागतं. आता मी एक तास झाला मला इथं शाहूनगरमध्ये येऊन, मी इकडून आपल्या इकडून ओलाची ट्रिप घेऊन आलो होतो वालेकरवाडीवरून. मला अजून एकही ट्रिप वाजलेली नाहीये. ओलाची वाजली होती, ती चाकणची होती. मी म्हणलं तिकडं कशाला बोंबलत जायचं आणि एम टी यायचं, तर मग हा धंदा परवडत नाही. तर त्याच्यामुळं सांगतो तुम्हाला, सी एन जीची प्राईस वाढली, सी एन जीची प्राईस वाढली तर वाढली, मेंटेनन्स वाढलेला आहे. आता तुम्ही फिटरकडे जावा, गाडीचं काही काम करायचं असेल कस्ट, आता समजा लायनर जरी एक चेंज करायचा असेल तर तो शंभर एकशे वीस रुपये एका लायनरचे घेतो चेक करायला, चेंज करायला. आणि ऑइल चेंज करायला गेलं की ऐंशी नव्वद रुपये काहीतरी घेतो. असे म्हणजे बिलकुल आता काम जरी काढलं, आता आपली टू स्ट्रोक गाडी आहे, एवढा मेंटेनन्स नाही आहे. आपल्या बी एस सिक्सच्या नवीनच्या गाड्या आहेत त्यांना एवढा मेंटेनन्स आहे ना मरणाचं. काही झालं की पहिल्यासारख्या गाड्या पण नाही राहिल्या, त्या म्हणजे आता भरपूर मेंटेनन्स झालेला आहे. त्याच्यामुळं एक वैतागलेलं आहे रिक्षावाला, कमवायचं कमी आणि फिटरकडे जास्त घालवायचं. महिना सर्व्हिसिंग ती वेगळीच आहे, ते तर सोडूनच द्या. एखादा पार्ट जर खराब निघाला तर त्याला दोन अडीच आणि दीड हजार खर्च येतोय सध्याच्या कंडिशनला. जर आता धंदा जर चांगला असता तर मेंटेनन्स करायला काय वाटत नाही, जर धंदाच नसेल तर खायचं काय, कमवायचं काय, सेव्हिंग काय करायची, गाडीसाठी खर्च काय करायचा, अशी सिच्युएशन आहे रिक्षा धंद्याची. तर बघा मित्रांनो, आपला रिक्षा धंदा हो कमी होण्याचं कारण, सगळ्यात मोठं कारण सांगतो तुम्हाला, cab. आता बरेच जण म्हणतील अरे कॅबवाल्यांवर का आलाय हा, आणि कॅबवाले आपले सबस्क्रायबर असेल ते पण म्हणतील, पण आमची परिस्थिती सांगतो सध्या सत्य परिस्थिती. आम्ही पहिल्या स्टेशन पासून पुणे स्टेशनला जायचो, कितीमध्ये सांगतो तुम्हाला, पाचशे रुपये जायचो, लईत लई साडेचारशे रुपये. आता ओला उबेरवाले किती घेतात, रिक्षावाले सांगतो तुम्हाला किती घेतील, तीनशे वीस तीनशे तीस रुपये तिथून फेअर होतं वीस किलोमीटरचं. सतरा दहा किती झाले, एकशे एकशे सत्तर, तीनशे चाळीस, म्हणजे साडेतीनशे रुपयापर्यंत ओलावाला देईल, उबेरवाला अजून कमी देईल आणि रॅपिडोवाला कमी देईल अजून. तर cab तुम्हाला सांगतो ह्याच रेटमध्ये cab जाते. कॅबमध्ये बसतात चार लोक, रिक्षामध्ये बसतात तीन लोक, आणि cab चा रेट अजून कमी आहे, भले ए सी चालवा नाही तर काय चालवा. आणि cab चा रेट कधी डिपेंड करतो, पीक आवरमध्ये आणि नॉन पीक आवरमध्ये वेगवेगळा रेट असतो. जेवढा बुकिंग जास्त आहेत कॅबवाल्यांना तेवढा रेट तसा फिक्स असतो. पण बऱ्याच वेळा रिक्षाचे रेट कॅबपेक्षा जास्त आहेत रिक्षाचे रेट. मग कस्टमर का रिक्षा बुक करल? तर हा पण एक रिझन आहे ना. आता कस्टमरकडे आहेत बॅगा तीन चार, ठीक आहे. रिक्षावाला काय म्हणणार, तुम्ही अगोदरच तीन चार जण आहेत, दोघं जण आहेत, एवढा लगेज नाही, एक्स्ट्रा लगेजचे पैसे द्यावे लागतील. मग लोक काय करतात, cab बुक करतात. बऱ्याच जणांना आजकाल काय आहे की एसी मध्ये जायचं असतं, लोक एसीची cab बुक म्हणजे cab बुक करणार, एसी मध्ये जाणार, रिक्षामध्ये नाही जाणार. भले रिक्षा कशी पण इकडून तिकडून काढून लवकर घेऊन जाईल तुम्हाला, पण एवढी पण लवकर नाही की कॅबवाल्याचं स्पीड आणि रिक्षाचा स्पीड खूप फरक आहे. तर cab चा रेट हा कमीच आहे सरासरी रिक्षापेक्षा, त्याच्यामुळं लोक जास्त cab प्रिफर करतात. हे माझं स्पष्ट मत आहे मित्रांनो, बऱ्याच जणांना वाटेल की नाही. तर हा सगळ्यात मोठा लॉस आहे आपल्या रिक्षावाल्यांचा की कॅबने आपला धंदा खाल्लेला आहे, अर्धा निम्मा खाल्लेला आहे. electric rickshaw बऱ्याच जणांनी घेतलेल्या आहेत आणि बऱ्याच आउटसाईड वगैरे तिकडे तर शेअरिंग वगैरे ना सगळ्या गाड्या इलेक्ट्रिकच आहेत ऑलमोस्ट. आज आज सध्याची कंडिशन सांगतोय. आपल्या ओला उबेरमध्ये पण विदाऊट परमिट आहे म्हणून लोक धडाधड, आता बजाजची गोगो आली आहे, काहीतरी टी व्ही एसची वेगळी गाडी आहे, अजून दुसऱ्या कंपन्याची पॅगोची आहेच. तर इलेक्ट्रिक रिक्षांना भविष्यात प्रिफरन्स जास्त येणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो ते सी एन जी आता एकोणनव्वद रुपये नव्वद रुपये झालेला आहे, भविष्यात तो अजून वाढणार आहे. मी सकाळीच वाचलं की सी एन जीचे रेट हे जून महिन्यात वाढणार आहेत. आता ते किती वाढणार आहेत ते काही सांगू शकत नाही. आणि हे कॉम्पिटिशन वाढतच जाणार आहे, electric rickshaw परत हे अजून वेगवेगळ्या रिक्षा तर वाढतच जाणार आहेत. त्याच्यामुळे जुन्या लोकांचं अवघड होणार आहे रिक्षा धंद्यामध्ये. तर आपण रिक्षावाले लिगली व्यवसाय करतो, ओला उबेर, आपल्याकडे लायसन आहे, परमिट आहे आणि बॅच आहे, बिल बॅच बिल आहे, आपल्या गाडीचे पे म्हणजे इन्शुरन्स झाला, प बाटला पासिंग झाली, वेगळा टॅक्स झाला, हा टॅक्स तो टॅक्स, जी एस टी झालं. गव्हर्नमेंट आपल्याकडून भरपूर काही घेते पण असं देत नाहीये काय आपल्याला आणि लक्ष पण देत नाहीये. त्याच्या त्याच्यामुळं आता मला सांगा, इन्शुरन्स जर एक्सपायर झाला तर किती दंड आहे, सिग्नलला थांबलं तर किती दंड आहे, एक्स्ट्रा लगेज घेऊन चालले, एक्स्ट्रा पॅसेंजर घेऊन चालले तर किती मरणाचा दंड आहे. तुमचा एक दिवसाचा धंदा त्याच्यामध्ये दंड भरण्यात जाणार आहे. आणि आजकाल कसं आहे की तुम्ही म्हणू शकत नाही की बाबा नाही आपल्या लायसनवर मारा, गाडीवर मारा, आता जागेच्या जागेवर फाईन तुम्हाला भरावा लागणार आहे. तर संपलंच तुमचं आजचा दे म्हणजे दिवस वायाच गेला तुमचं थोडक्यात. तर याच्यामध्ये रिक्षा चालक पिडलेला गेलेला आहे सांगतो तुम्हाला. आणि ट्रॅफिक किती, सिग्नलला थांबलं, झटक्यात तुमच्याकडे तुम्हाला अडवलं जाईल, तुमच्याकडून फाईन घेतला जाईल, नाहीतर तुमची गाडीच आता आपल्या गाडीवर तुम्हाला सांगतो सहा हजार रुपये फाईन आहे. आणि तो सहा हजार फाईन म्हणजे आपल्यामुळं त्यातला अर्धा फाईन आपल्यामुळं स्वतःच्या चुकीमुळे, आणि अर्धा फाईन आपण एकाला गाडी भाड्याने दिली ती चालवायला त्याच्याने आहे. तर दुसरं म्हणजे की I T park मित्रांनो अजूनही चालू झालेलं नाही आहे. सगळे बऱ्यापैकी कंपन्या वर्क फ्रॉम होम करतात ते, त्याच्यामुळे पण रिक्षा धंदा अजून म्हणजे थोडक्यात की आला नाही, स्टेबल नाही झालेला. फक्त रिक्षा धंदाचाच नाही की कारवाल्यांचा पण तसंच सेम आहे. तर आता माझी वाईफ पण त्यांना पण कंपनीची cab आहे, त्यांचं फक्त वर्क फ्रॉम होम नाही आहे. पण अशा बऱ्याच कंपन्या आहेत की त्यांचं वर्क फ्रॉम होम नाही आहे, सॉरी वर्क फ्रॉम होम आहे आणि cab बंद आहेत बऱ्याच जणांच्या, अर्ध्या पण नाही cab चालू आहेत. तर आता बरं त्याच्या ते पण आहे. आणि दुसरं म्हणजे आता Metro चालू होणार आहे आता हे आपल्या शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर पासून हिंजवडी फेज थ्री मान पर्यंत आता Metro चालू होणार आहे. मग तिथले रिक्षावाले गेले समजायचे, गेले म्हणजे कसं की अर्धे निम्मे तर गेले, पूर्ण रिक्षा व्यवसाय ना हा संपणार नाहीये. हा संपणार नाहीये म्हणजे कॉम्पिटिशनच एवढी वाढली, चाळीस पन्नासची भाडी पण सोडणार नाही तुम्ही लोक, असं होणार आहे. तर मोठी भाडी भेटणार नाहीये. कारण आता तुम्हाला सांगतो, जर समजा मानपासून जर तो बसला छत्रपती शिवाजीनगरला उतरणार Metro ने, ठीक आहे, तिथून पुढं परत तो जाणार कुठं, हा आपल्या ते काय लॉ, तर छत्रपती शिवाजीनगरला उतरला, तिथून तो थोडं चालत जाणार पुढं आणि तिकडून ते Metro दुसरी Metro पकडणार आहे ना आपल्या आपल्या इकडे जाणार आहे. आणि अजून भविष्यात हे पार उंडरी पिसोळी त्या साईडला पण Metro घेऊन जाणार आहेत, कात्रजला पण घेऊन जाणार आहेत आणि भरपूर सगळीकडे Metro जाणार आहे. थोडक्यात की म्हणजे रिक्षावाल्यांचं इथून पुढं मरणच आहे. तर आपली रिक्षा आहे टू स्ट्रोक आहे बजाजची. तर आपल्या रिक्षावर सध्या लोन नाही आहे, पण लोन भरून भरून आपण पहिलं कसं नॉलेज नव्हतं, काय नव्हतं, मित्रांनी घेतले झिरो ह्याच्यावर डाऊन पेमेंटवर, म्हणजे झिरो डाऊन पेमेंटच म्हणा ना, पाच हजार जे आपण डाऊन पेमेंट केलं होतं ते डाऊन पेमेंट नसतं की लोन प्रोसेसिंग फीज असते. तर ते आपल्याला जास्त नॉलेज नव्हतं, ते खूप मोठा आपला इफेक्ट झाला आणि आपण ते गाडी घेतली, आपल्याला भरपूर महाग पडली. की ते झिरो इंटरेस्ट म्हणजे विचार आपलं झिरो डाऊन पेमेंट म्हणून तुम्ही विचारा किती पैसे आपण भरले असतील जास्त. पण सध्या आपण आपल्याकडे लोन नाही आहे. बऱ्याच रिक्षावाल्यांच्या गाड्यांवर लोनने घेतल्यात, जे नवीन नवीन घेतात ते. आणि रिक्षाची प्राईस काय आता स्वस्त राहिलेली नाही आहे. आणि साठ आणि सत्तर हजार डाऊन पेमेंट करताय आणि गाड्या घेताय तुम्ही आठ आठ नऊ नऊ हजार रुपये तुम्हाला हप्ता आहे. तुम्ही कसं भरणार, इथून पुढं कसं भरणार? आणि धंदा असा कमी कमी होत गेल्यावर खायचं काय, घरच्यांसाठी काय ठेवायचं आणि सेव्हिंग काय होणार, हप्ता काय भरणार? याच्यासाठी काय करावं लागेल? म्हणजे रिक्षा चालक ह्याच्यामध्येच पिडलेला आहे. हप्ता भरायचा, सेव्हिंग करायची का काय करायचं, दुसरं काय करायचं, पोरांचं शिक्षण आहे, रूम भाडं आहे, त्याच्यामुळं अवघड आहे. येणाऱ्यांनी या धंद्यात येणाऱ्यांनी विचार करून यायचा, एवढंच माझं म्हणणं आहे. मी काय तुम्हाला म्हणणार नाही की नका घेऊ रिक्षा, घ्या रिक्षा, हे पण नाही सांगणार तुम्हाला. पण तुम्ही तुमचा विचार करायचा, तुमच्याकडे दुसरा बेस्ट प्लॅन आहे का. आता तुम्ही सांगा, तीन सा तीन एक लाखापर्यंत रिक्षा जाते, ठीक आहे, बी एस सिक्स म्हणजे नवीनची सगळ्यात तीन लाखापर्यंत आपण असंच समजू, मला एक त्याची प्राइस काय माहीत नाही एवढी. तर तुम्ही जर तुमच्याकडे रिस्क घ्यायची कॅपॅसिटी आहे, समजा एक दीड लाख रुपये तुम्ही भरणार आहात, रिक्षापेक्षा तुम्ही cab घेतलेली कधीही बरी, असं माझं स्पष्ट मत आहे. cab ला धंदा आहे आणि मरणाचा धंदा आहे, परवडत आहे का नाही परवडत तुमच्यावर येते, तुम्ही किती म्हणजे रिस्क घेताय आणि तुम्ही किती तास काम करताय त्याच्यावर आहे. कमावणारे भरपूर आहेत cab मध्ये पण, महिना अक्षरशः सगळं जाऊन पन्नास साठ हजार रुपये कमावणारे पण आहेत आणि काही जणांचा हप्ता पण निघत नाही कॅबवाल्यांचा. तसंच आहे रिक्षावाल्यांचं पण सेम तसंच आहे. पण इथून पुढे तर रिक्षा आहे ना, घराघरात रिक्षा झालेल्या आहेत. रिक्षा चालकांचा खरंच अवघड आहे. त्याच्यामुळं आपण, मी पण स्वतः दुसरा काहीतरी विचार करतोय, पण विचारच करतोय, त्याच्यावर बघू कधी होईल. तर आपला धंदा हा फक्त पावसात होतो असं माझं स्पष्ट मत आहे. आता पाऊस बंद आहे, किती झाले दिवस झाले, तो तीन एक दिवस झाले धंदाच होत नाही माझा. म्हणजे उबेर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, उबेरवर मी इतके दिवस खूप कमावलं, खूप कमवलं म्हणजे अक्षरशः खूपच. पण आता ते उबेरने आता काय झालं, मध्ये त्यांनी उबेरचे रेट एकदम खूप कमी केले, ठीक आहे, लोकांना सवय लागली. आता काय झालं की उबेरने रेट वाढवले आणि याचा फायदा रॅपिडोने घेतला, रेट कमी केले आणि आता उबेर लोक बुक करत नाही. त्याच्यामध्ये मध्ये जे आता पण चालू आहे, बरेच जण काय करतात की मीटरने जायचं म्हणून सांगतात रिक्षावाले कस्टमरला. ठीक आहे, मीटरने चाला ना, व्यवस्थित चाला, मॅपवर चाला. बरेच जण रिक्षावाले काय करतात, ट्रिप उचलली की मॅप टाकतात, ट्रिप उचलली की लगेच मी आपलं हे सॉरी मीटर टाकणार आणि तिथे गेल्यावर कस्टमरला हे करणार, नाही नाही आम्हाला एवढं एम टी यावं लागतं ना, मग ते मीटरने होणार ना. तसं बरेच जण असंच करतात, ओ टी पी टाकल्यावर मीटर टाका ना तुम्ही.
आणि कस्टमरला व्यवस्थित सर्व्हिस द्या. तुम्ही उलटं पालटं बी काय बी बोलणार, वरतून तुम्ही मॅपने घेऊन जाणार नाही, तुम्ही दुसरीकडून कुठून तरी मीटर वाढवण्यासाठी काहीतरी घेऊन जाणार. सगळेच नाही करत असं, काही रिक्षावाले करतात. त्याच्यामुळं उबेरचे कस्टमर भरपूर कमी झालेले आहेत आणि त्याच्यामुळं माझ्या तर व्यक्तिगत माझा तर खूप मोठा लॉस झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता कसं कॉलेज पण बंद आहे, कॉलेजच्या पण ट्रिपा पडत नाही आहेत. आणि हे तीन ॲपमध्ये जेवढं कॉम्पिटिशन आहे, ओलाचं मला वाटत नाही की कॉम्पिटिशन आहे, ते ओला कशातच नसतं मध्ये ना ह्याच्यात आणि त्या ह्याच्यात. तरी ओलाने मध्ये कोरोनाच्या नंतर खूप लुटलं लोकांना, त्याच्यामुळं ओलाचा वापर करत नाहीत लोक, असं माझं म्हणणं आहे. तर उबेर, रॅपिडो आणि ते indrive खूप कॉम्पिटिशन करतात, त्याच्यामुळं ड्रायव्हर लोकांचा खूप लॉस होतोय आणि ट्रिप पडत नाही आहेत लोक. अजून सांगतो तुम्हाला, लोकांनी लोकांनी बऱ्याच लोकांनी टू व्हीलर कार घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळं पण. आणि कोण जाईन ना, कोण कोण तुम्हाला रोज शंभर शंभर दीडशे दीडशे रुपये देईल, जायचे वेगळे यायचे वेगळे. तर हा विचार करून लोक टू व्हीलर घेतात, कार घेतात. आता Metro आलेली आहे, Metro नी जातात, वरतून बस आहेच. तर लोक पैसे वाचवण्याच्या नादात रिक्षाचा प्रवास करणं टाळतात. त्याच्यामध्ये रिक्षावाल्यांची पण खूप चुकी आहे. बरेच जण रिक्षा ड्रायव्हर कस्टमरला लुटण्याशिवाय काही करत नाही, त्याच्यामुळं चांगल्या प्रामाणिक रिक्षावाल्यांचा लॉस होतोय. तर हा आपलं स्पष्ट मत आहे मित्रांनो, मी सत्य परिस्थिती सांगितली, कोणाला ऐकायची, कोणाला कोणी सहमत असेल कोणी नसेल. कारण आजकाल काय होतंय की जे सत्य सांगतं ना त्याचाच लोकांना जास्त त्रास होतो. म्हणजे सत्य ऐकण्याची आजकाल काय होतंय की म्हणजे परिस्थितीच राहिली नाही, लोक सत्य लोकांना सत्य सांगितलं ते वाटतच नाही. आता बरेच जण म्हणतील की बाबा मी निगेटिव्ह हे निगेटिव्ह विचार करतो, पॉझिटिव्ह विचार करत नाही, पण सत्य परिस्थिती ही आहे. तुम्हाला लक्षपूर्वक तुम्ही या धंद्यात यायचं असेल या, तुमची मर्जी. परत हप्ता भरणं पण कठीण जाणार आहे काही दिवसांनी, एवढंच सांगणं आहे. जर तुमच्याकडे पैसे आहेत यायचंही धंद्यात, त्यापेक्षा ओला उबेरसाठी तुम्ही cab घेऊ शकता. एक सेलेरिओ, वॅगनर ह्याच्यामध्ये भरपूर धंदा आहे आणि त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन पण आहे, पण धंदा तर रिक्षापेक्षा जास्त चांगला त्याच्यामध्ये आहे असं मत आहे. ठीक आहे, एवढा व्हिडिओ बघितला असेल, सहमत असाल लाईक शेअर कमेंट जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.